नमस्कार मित्रांनो, do you want to speak fluent English? तर चला आपल्यासोबत. आपलं थंबनेलच आहे इंग्लिश शिकाल तर टिकाल, बेसिक टू ॲडव्हान्स. आणि आजचा आपला कन्व्हर्सेशनचा म्हणजे संभाषणाचा विषय आहे अनोळखी माणूस व लहान मुलगी. अनोळखी माणूस म्हणतो, हाय रिया, इकडे ये ना. Stranger said, Hi Riya, come here. काय म्हणतो अनोळखी माणूस? Hi Riya, come here. Riya म्हणते, तुम्ही माझं नाव कसं ओळखता? Riya said, How do you know my name? काय म्हणते रिया? How do you know my name? अनोळखी माणूस सांगतो, मी तुझ्या मम्माचा मित्र आहे, तिने मला तुला घरी सोडायला सांगितलं. Stranger said, I am your mom's friend, she told me to take you home. काय म्हणतो तो? I am your mom's friend, she told me to take you home. Riya म्हणते, माझी मम्मा कधीही कोणाला न सांगता मला न्यायला पाठवत नाही, तुम्ही खोटं बोलत आहात. Riya said, My mother never send anyone without telling me, you are lying. काय म्हणते ती? My mom never send anyone without telling me, you are lying. अनोळखी माणूस म्हणतो, चल इथे ये, मी तुला चॉकलेट आणि गिफ्ट देतो. Stranger said, Come here, I will give you chocolate and a gift. काय म्हणतो तो? Come here, I will give you chocolate and a gift. Riya म्हणते, मी अनोळखी लोकांकडून काहीही घेत नाही. Riya said, I don't take anything from stranger. काय म्हणते रिया? I don't take anything from strangers. अनोळखी माणूस म्हणतो, माझ्या बाईकवर बस, मी तुला लगेच घरी सोडतो. Stranger said, Sit on my bike, I will drop you home quickly. काय म्हणतो तो? Sit on my bike, I will drop you home quickly. Riya म्हणते, मला माझ्या आई बाबा सोडतात, मी कोणाच्या बाईकवर बसत नाही. Riya said, Only my parents drop me, I never sit on anyone bikes. काय म्हणते रिया? Only my parents drop me, I never sit on anyone bikes. अनोळखी माणूस म्हणतो, एक फोटो काढू दे ना, तू खूप क्यूट आहेस. Stranger said, Let me take a photo, you are very cute. काय म्हणतो तो? Let me take a photo, you are very cute. Riya म्हणते, माझा फोटो काढू नका, मला त्रास देऊ नका. Riya said, Don't take my photo, don't trouble me. काय म्हणते ती? Don't take my photo, don't trouble me. Riya म्हणते, मी आता सुरक्षा रक्षकांना सांगते आणि मम्माला फोन करते. Riya said, I am going to tell the security guard and call my mumma now. काय म्हणते ती? I am going to tell the security guard and call my mom now. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.